नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 22 नोव्हेंबर 2025 आणि आपण आहोत pimpalgaobaswant बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. कांद्याचे दररोजच्या आवकेचा विचार करता मित्रांनो, आज 5 ते 5.5 लाईनी या ट्रॅक्टरच्या आहे आणि 2.5 ते 2.75 लाईनी पिकअपच्या लागलेल्या आहे. मित्रांनो, आवक कालच्यापेक्षा थोडी कमी आहे. आज बाजारभावात काय बदल होतोय जाणून घेऊ. लाल कांदा आणि उन्हाळ कांदा दोन्ही पण बाजारभाव आपण सांगणार आहे. मित्रांनो, लाल कांदा अजून पाहिजे त्या प्रमाणात येत नाही, परंतु लाल कांद्याची प्रतीक्षा आता मार्केटमध्ये आपल्याला जाणवती, कारण जो उन्हाळ कांदा आहे, उन्हाळ कांद्याची आवक बऱ्यापैकी अजून पण आहे. मित्रांनो, स्टॉकचा जो माल होता तो भरपूर प्रमाणात आहे. बाजारभाव परिस्थिती गेल्या आठवड्यापेक्षा आपल्याला थोडीशी गडबडलेली दिसली, परंतु मित्रांनो काही कारणास्तव पुढे पण बाजार नसल्यामुळं का बाजार थोडे कमी झाले. कारण जो दुबई मागचा जर विचार केला आपण तर दुबई क्वालिटीला सर्वात जास्त बाजारभाव चालू होते, त्याच्यामुळे इथं पण दुबईचे माल सुपर क्वालिटीचे 50-55 प्लस साईजचे माल आहे, ते चांगल्या क्वालिटी आत्ता पण ते चांगलेच विकत आहे मित्रांनो. म्हणजे दिवाळीच्या आधीच्या जर तुलनेत विचार केला तर ते कांदा आत्ता पण चांगल्या सरासरीच्या तुलनेत दुबई क्वालिटीचे सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो, 17-18 प्लसच जाऊ राहिले. परंतु मित्रांनो, जे हलक्या क्वालिटीचे कांदे आता काय झालंय का थंडी वाढली, थंडीमुळं जे स्टॉकचा माल होता हलका माल होता मित्रांनो, त्या हलक्या मालाला आता आपण बघतोय की डीर फुटायला सुरुवात झाली. त्याच्यामुळं ते जो जो तो कांदा आहे पावसामुळं म्हणा किंवा वातावरणाच्या बदलामुळं त्या कांद्यांना थोडं डिमांड कमी आहे. ते कांदे मित्रांनो हलके माल कमी कमी भावात जाऊ राहिले आणि सुपर जे क्वालिटी मित्रांनो, आतापर्यंत जे कलर आहे कांद्याला 55 50-55 प्लस साईज आहे, कलर आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, तो कांदा आता पण मित्रांनो चांगल्याच रेटमध्ये विकू राहिला. अशी परिस्थिती मित्रांनो. आणि काय होणार आहे की पुढील बाजारभाव आपण जर म्हणायला गेलो तर लाल कांद्याला जवळपास डिसेंबरचा महिना जाणारच आहे, कारण अजून पण बऱ्या चांगल्या प्रकारे कांदा आला नाही आहे अजून, कारण पावसामुळं लेट झाला आहे कांदा आणि त्याच्यामुळं कांदा बाजारभाव चांगली सुधारणा आपल्याला बघायला मिळेल पुढे. पण बघू, व्हिडिओला कनेक्ट राहत जा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या अपडेटनुसार ते बघायला मिळणार आहे. आणि आजचे काय बाजारभाव चालत आहे लाल कांदा, उन्हाळ कांदा, ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण जाणून घेणार आहे मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. धन्यवाद. लाल कांद्याचं ना की मित्रांनो, कांदा साईज क्वालिटी चांगली आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 45 40 45 साईज आहे कांदा. कुठले दादा कांदे?
साखरी.
साखरेचे. काय झाला आज रेट?
2500.
2500 रुपये झाला. ठीक आहे, 2500, 2500 रुपये झाला मित्रांनो. क्वालिटी सुपर आहे, एक साईज कांदा आहे. किती दिवस झाले माऊली याला काढून कांदे?
8 दिवस.
8 दिवस झाले. ठीक आहे. कुठे पावती?
हा ना. हा.
2500 रुपये लाल कांदा.
2500 जायला.
ठीक. किती काढला? किती बिघ्यामध्ये किती एकरात काढला?
1.5 एकर मध्ये काढले कांदे.
1.5 एकरात विरळून विरळून काढले.
हो.
खराब किती बरं?
खराब सगळे गेले ना.
किती टक्के खराब झाला तरी कांदा पावसाने?
30% खराब, 30% माल निघले फक्त बस.
फक्त 30% माल निघाला. ठीक आहे. 1.5 एकराचा मित्रांनो प्लॉट आहे त्यांचा, 30% माल चांगला निघाला, बाकी खराब झालाय माल.
तेच ना रे.
अशी परिस्थिती मित्रांनो आजची.
ठीक.
गोल्टी 1351.
लालची गोल्टी, लालची गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी. काय भाव झाली गोल्टीला?
1351.
1350 रुपये. कुठले?
निजामपूर.
निजामपूर, तालुका साक्री तालुका, निजामपूरचा कांदा आहे मित्रांनो.
साखरे.
कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम आहे. गोल्टी, गोल्टी 1350 रुपये.
मोराचा फोटो घ्या ना.
ओके. बियाणं कोणतं होतं आपलं याचं?
बियाणं कोणतं होतं?
घरगुती. आणि किती दिवस झाले तरी काढून आता सध्या कांदा?
आता ते काय 15 दिवस झाले.
15 दिवस झाले. कांदा विकला का बाकीचा?
नाही विकला ना अजून.
ठीक आहे. गोल्टी बाजूला काढली का मग?
हा, बोलली.
ओके. बाकी चांगला अजून घरी?
हा, अजून.
किती टक्के चांगला निघाला आणि किती टक्के खराब निघाला पावसामुळे?
ते काय रे, थोडासा म्हणजे निमी निम निघतो, निमी निम हा, खराब आहे.
खराबच आहे. पावसामुळे ना?
हा, पावसामुळे.
नंतरच्या पावसामुळे.
हा.
आणि नंतरचे कांदा परिस्थिती कसं काय आता तुमच्या?
अजून आहेत ते तसं, पण निवडून निवडून मग छाटून छाटून.
बरं. ठीक आहे. निरळून विरळून विरळून आणले. ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
हा.
ट्रॅक्टरमधील उन्हाळ कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गावठी. काय गेला माऊली? ओ कोसवन कर.
1326.
1326 रुपये, 13.25 रुपये झाला. कोसवनचेच आहे ना? ठीक आहे, 13.25. आपलं किती झालं? हा किती झाला काका? 1353 रुपये. हा 1350 रुपये. गावठी कांदाचे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईजमध्ये, मीडियम साईज. कोसवनचेच आहे काका?
हा, कोसवण.
ठीक आहे. 1400 रुपये. क्वालिटी चांगली मित्रांनो, साईज आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज सगळी 50 प्लस आहे, 50-55 प्लस. करंजवन का? ठीक आहे.
951.
950 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईजमध्ये मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी आहे, थोडं गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, 950. कुठले दादा?
उंबरखेड.
उंबरखेड, 950. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये. क्वालिटी बघू शकता, साईज आहे डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईजमध्ये 45-50 प्लस साईज येईल. काय भाव झाला दादा? 2100 रुपये. कुठले कांदे आपले? जिरवाडाचा कांदा आहे मित्रांनो, 2100 रुपये. गावठी माल आहे. तालुका कोणता? कळवण. ठीक आहे. सुपर क्वालिटी, 2100 रुपये. बियाणं कोणतं होतं आपले? रुबी. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, एक साईज कांदा आहे, क्वालिटीसाठी चालणार आहे. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे सगळा कांदा गावठीमध्ये. कुठले दादा? मोंदरी. 2200 रुपये झाला ना? 2200, 2200 रुपये. आजची तारीख आहे, 2200 रुपये. मोंदरीचा कांदा आहे. ओके. हा किती गेला माऊली? हा 2180 रुपये. क्वालिटी हे मीडियम साईजमध्येच, एक साईज तिकडचाच आहे मित्रांनो, मोहनदरीचाच एक साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे आपले? प्रसादचं बियाणं आहे. ठीक आहे. 2180 रुपये दादा. गावठी. हा 1400 रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल हा. गावठी मालच आहे. क्वालिटी बघू शकता, 1400 रुपये, 1400, 1400 रुपये. मोहनदरी मीडियम साईजमध्ये. मोहनदरीचे आहे ना?
हा.
काय गेला माऊली आपला? 1052 रुपये. याला थोडे मोड यायला सुरुवात झाली मित्रांनो, थोडा काळा पडलाय कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1052. कुठले? तालुका? देवळा. बर. काय केली गुलटी?
751.
750 रुपये गोल्टी झाली मित्रांनो. गोल्टी कलर बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी गोल्टी 750 रुपये. रामेश्वरच का? हो, राम. किती गेला माऊल्या? 1300. बरं, 1300 रुपये झाला कांदा. क्वालिटी चांगली मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये. नारायण टेंबीची. ओके. 890 रुपये हा गेला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटी कांदा येईल, थोडेसे डागी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. या प्रकारचा माल व्हायला सुरुवात झाली आता. नोव्हेंबरचा निम्मा महिना जवळपास नोव्हेंबर एंड होत आलाय. ठीक आहे. भाडाने इथले. हा किती गेला? हा किती गेला भाऊ?
1370.
1370, 1370 रुपये झाला. कुठले?
बांधणे.
तालुका कळवण. भाडाणीचा कांदा आहे मित्रांनो, 1370 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता. किती राहिला अजून कांदा शिल्लक तरी? आवरत आले. ओके. 1550 रुपये साईज आहे मित्रांनो सगळी 55 प्लस. 1550 रुपये कांदा क्वालिटी झाली. कांदा क्वालिटी बघू शकता, 15.5 रुपये. कुंभार्डे, तालुका देवळा, 1000 रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता. कांद्याची अशी परिस्थिती व्हायला लागली आता, जवळपास काळे पडायला लागले कांदे. कुठले दादा कांदे? कुंभार्डे, देवळा तालुका. बरं, ठीक आहे.
बाकीचं काम वाढव कोणी गेलं?
1352 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1352 रुपये झाला, 1350 रुपये. मीडियम साईज मध्येच आहे. मेशी कुठे आले दादा?
देवळा तालुका.
देवळा. बर. काय गेला माऊली आपला? 1500 रुपये. सुपर क्वालिटी गुलाबीमध्ये मित्रांनो, 1500 रुपये झाला. कांदा क्वालिटी बघू शकता, 1500. साईज आहे 50-55 प्लस. कुंभारीचे आहे का? ओके. 1330 रुपये. कुठले कांदे काका?
नांदरुडी.
नांदुर्डीचा कांदा आहे मित्रांनो, 1330 रुपये, 1330 रुपीज, 1330 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज चांगली कांद्याला, कलर चांगला आहे कांद्याचा. ठीक. 1200. कुठले कांदे? हा, दिंडोरीचा कांदा आहे, 1200 रुपये झाला.
दिंडोरी.
एक साईज आहे, चोपडा माल एकदम. कुठले? दिंडोरी. कातरगाव. किती गेला हा? 1251 रुपये. कातरगावचा कांदा आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी आहे, 1250 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. निफाड कातरगाव. हा किती गेला?
1200.
बरं, हा पण 1200 रुपये झाला. मित्रांनो, पिकअपची दुसरी लाईन आहे, दुसरा लाईन पहिला न घ्या. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज सगळी चांगली, कलर डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता. काय वगैरे हो काका हे?
1525.
1525. कुठले कांदे? ओझरचा कांदा आहे, 1525 रुपये, 15.25. काय गेले दादा?
900.
900 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. 900. कुठले भाऊ? माळसाकूर. काय वगैरे काका?
1251.
1250 रुपये. ठीक आहे, 1250 रुपये झाला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, साईज चांगली आहे, 45-50 प्लस साईज येईल. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले काका?
वीरगाव, वैजापूर तालुका.
वैजापूरचे. ठीक आहे, ओके. काय परिस्थिती आहे अजून कांद्यांची तिकडं?
काय कांदे संपले आमच्याकडे.
संपलेच आता. आणि लाल कांद्याची?
लाल नाही निघत लवकर.
लाल नाही ना? बरं, ठीक. किती गेले?
1800.
1800 रुपये. कुठला कांदा आहे? मांगी तुंगीचा कांदा आहे मित्रांनो. साईज चांगली आहे कांद्याला, सगळी 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. 18 किती वरती?
बरं, राऊंड फिगर 18. ठीक आहे. 880 रुपये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 880 रुपये. फुले 1350 रुपये. साईज मोठ्या साईजमध्ये कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळा 55 प्लस आहे. कुठले? नांदूर मध्यमेश्वर. बरं, माऊली किती गेला आपला? 1600 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, पावती आजची. क्वालिटी बघू शकता, एक साईज कांदा आहे सगळा डबल पत्तीमध्ये, 1600 रुपये. कुठले कांदे?
नंदुरबार मिश्र.
नांदूरचे. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं आपलं?
Red ball.
रोडफोरचं. ओके. 1200 रुपये. कांदा साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता.
साईज लय भारी आहे, पण आता या भावात परवडत नाही ना.
नाही परवडत आहे,
काय परवडत? 7 महिने झाले चाळी टाकून.
बरोबर आहे.
मग
ठीक. काय अजून कसं काय कांद्याची परिस्थिती चाळीमध्ये?
अशी खराबच होऊ राहिले आता.
ठीक आहे, खराब व्हायला.
50% कांदे खराब होऊ राहिले.
हा ना,
हा, आणि मोड जास्त निघू राहिले कांदे.
ठीक आहे. हे वातावरण गारवा लागलं ना आता.
थंडी.
1600 रुपये, 1600 रुपये झाला कांदा. साईज आहे 50-55 प्लस, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले कांदे?
जोपूळचे ना.
जोपूळ चांदवड. ठीक आहे, 1600 रुपये. काय गेला दादा? 860 रुपये. ठीक आहे, 860 रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी थोडा मोड यायला सुरुवात आहे कांद्याला आणि त्याच्यामध्ये थोडा डागी माल पण आहे. 860 रुपये. रिजेक्शन चोपडा. कुठले? दैवेल. बर, हा किती गेला भाऊ?
900.
900 रुपये. हा पण थोडा रिजेक्शन मध्येच आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 900 रुपये. कुठले?
सिन्नर.
900 रुपये. कुठले कांदे? शिवरे. 900 रुपये ॲव्हरेज माल आहे, 900 रुपये. 1191 रुपये. साईज कलर क्वालिटी बघू शकता मित्रांनो. साईज आहे 45 ते 50 पर्यंत. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? विंचूर.
1580.
1580 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो. क्वालिटी मीडियम साईज मध्ये एक साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्ती. कुठले कांदे?
येवला.
येवला. बियाणं कोणतं होतं आपले?
अंबरचं.
आंबरचं बियाणं. ठीक आहे. 1200 पूर्ण का? मीडियम साईज मध्येच आहे, गुलाबी कलर कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज 45 प्लस आहे, मीडियम साईज एक साईज. कुठले दादा कांदे?
800.
800 रुपये गोल्टी. कुठली गोल्टी?
सुकापूर.
सुकापूर. ठीक आहे. 1690 रुपये, 1690. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज आहे सगळी 50-55 प्लस साईज येईल. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, 1690. कोण शेतकरी?
आपण येतं ना.
टाका. कुठे पावती कुठे? बरं, 1690 आहे ना?
हो.
ठीक आहे, 1690 रुपये. कुठले दादा?
आम्ही खानगाव थोडी.
खानगाव थडी. बरं, 1690 रुपये. 1200 रुपये. हा मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. 1200 रुपये. कुठले दादा? खानगाव.
नाही, संपले कांदे, शेवट झाले.
बरं, 1625 रुपये. हा पण तिकडचाच कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज मध्ये एक साईज आहे, डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. खानगाव थडी.
900 रुपये.
900 रुपये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता. काय परिस्थिती कांद्याची आता सध्या चाळीमध्ये?
परिस्थिती काय आता, कांदा खराब खराब तर होऊनच गेलाय, पण मग आता भावही नाही ना हो कांद्याला.
मोड निघायला लागले कांद्याला जास्त करून.
मोड निघायला लागले खूप.
ठीक आहे, भाव वाढायला पाहिजे.
भाव वाढायला पाहिजे.
मागचे होते ते तरी सरासरी गेले असते तरी.
मग आता हे कांदे मागच्या आठवड्यामध्ये 15-16 जात होते.
बरं बरं, ठीक आहे.
1900 रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज आहे कांद्याला 50 प्लस साईज येईल, डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. खानगाव थडी 1900 रुपये. ओके, धन्यवाद. काय भाव गेले दादा?
1200 रुपये.
1200 रुपये. कुठले दादा?
खानगाव थडी.
खानगाव थडी 1200 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1200. चला, गेले दादा 1000 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये 1000. कुठले दादा कांदे? खानगाव. किती टक्के राहिला कांदा शिल्लक? संपले. लाल कांदे होते का तुमच्याकडे? हो, हेच राहते हो ना.
1580.
1580 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे 50-55 प्लस साईज आहे कांद्याची, 1580. कुठले?
शिवरे.
शिवरे. बर, तालुका?
निफाड.
निफाड.
950.
950 रुपये. क्वालिटी मित्रांनो मीडियम साईज मध्ये गोल्टा प्लस साईज येईल. क्वालिटी बघू शकता, 950 रुपये. कुठले?
1000 रुपये.
1000 रुपये. ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 1000, 1000. कुठले दादा?
धारणा सांगितलं.
दारणा सांगितलं. किती गेला भाऊ? 1000च झाला. आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी 1000. कुठले कांदे? शिंपी टाक.
हा, 1260.
1260 रुपये. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी चांगली मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1260 रुपये, गुलाबी कलर. कुठले दादा कांदे? शिंपी टाकले. 1380. कुठले कांदे? मोडीच आहे. बरं, 1380 रुपये झाला. साईज चांगली मित्रांनो कांद्याला, एक साईज मध्ये कांदा आहे, माल कोरडा आहे सगळा. 1380 रुपये. मोडी ना का?
926.
926 रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये 926 रुपये. काय गेला माऊली?
851.
850 रुपये. मीडियम साईज, एक साईज कांदा आहे मित्रांनो, 850 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज क्वालिटी येईल. पिंपरीचा कांदा काय परिस्थिती वाटते?
आता वाढणार नाही अशी अंदाज वाटतोय.
आहे ते कांदे विकणे?
हा, विकणे आता नाही.
ठीक आहे. लाल कांदे आता वाढल पुढच्या महिन्यात.
1900 रुपयाचा माल 1200 रुपये गेलाय.
बरोबर आहे. हा.
1900 रुपये गेला त्या दिवशी.
हा ना, ओके, चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे कांदा आहे मित्रांनो, ते जाऊ राहिले जे 50-55 प्लस गावठी माल आहे, सुपर क्वालिटी बियाणांसाठी किंवा निर्यातीसाठी जे माल चालतं मित्रांनो, ते 2000 प्लस ते 2200 प्लस जाऊ राहिले. आणि मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी जसं कांद्याचं जर बघायला गेलं तर 850 रुपयापासून पुढं जे अक्षरशः म्हणजे काळे व्हायला लागले, कांद्यांना डीर यायला लागले ते कांदे मित्रांनो, आता सध्या त्या कांद्यांना डिमांड कमी आहे. बाकी सुपर कांदा आहे जो तो 1200 प्लस 1300 रुपये सरासरी जाऊ राहिला आणि त्याच्यापेक्षा सुपर क्वालिटी 17, 18, 2000 प्लस जाऊ राहिले मित्रांनो. अशा प्रकारचे कांदा बाजार होईल. लाल कांद्याला मित्रांनो आजचा हायेस्ट रेट 2500 रुपये भेटला आहे आणि गोल्टीला 1350 रुपयेपर्यंत भेटला आहे. आणि अशा प्रकारची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. बघू पुढील सोमवारपासून बाजारभावात काही सुधारणा होते का काय आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आणि दररोजचे बघत जा. धन्यवाद.